आज आपल्याला आषाढ स्पेशल गव्हाच्या पिठाच्या कापण्या तयार करायच्या. एकदम वेगळ्या आणि सोप्या पद्धतीने आपल्याला लेयर्स पडलेले, त्याचबरोबर एकदम खमंग आणि खुसखुशीत अशा गव्हाच्या पिठाच्या कापण्या तयार करायच्या आहेत. आपल्या ज्या कापण्या ते अजिबात चिवट न होता किंवा कडक न होता एकदम खुसखुशीत होण्यासाठी यामध्ये आपल्याला काही सिक्रेट पदार्थ देखील टाकायचे आहेत. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. गव्हाच्या पिठाच्या कापण्या तयार करण्यासाठी सगळ्यात अगोदर आपल्याला या ठिकाणी गूळ वितळून घ्यायचा आहे. गुळाला आपल्याला वितळून घेण्यासाठी गरम करून घ्यायचं आहे. कढईमध्ये मी एक वाटी बारीक चिरून घेतलेला गूळ टाकलेला आहे. ज्या वाटीने आपण गूळ घेतलेला आहे त्याच वाटीने मी एक वाटी पाणी टाकलेलं आहे. याचा पाक न तयार करता फक्त आपल्याला पाण्यामध्ये गूळ वितळून घ्यायचा आहे. बघू शकता तुम्ही, आपला जो गूळ आहे तो आता पूर्णपणे पाण्यामध्ये वितळलेला आहे. आता आपण गॅस बंद करून घेतलेला आहे. आता आपल्याला या ठिकाणी कापण्या तयार करण्यासाठी पीठ मळायचं आहे. या ठिकाणी आपण एक वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. त्यामध्ये आपण चवीनुसार मीठ टाकून घेतलेलं आहे. गोडाच्या पदार्थाला थोडंसं मीठ टाकलं तर चव आणखीनच छान येते. एक चमचा बडीशोप आणि 4 ते 5 वेलची एकत्रित मी बारीक करून घेतलेला आहे. त्याचा आपण पावडर तयार करून घेतलेला आहे. ते पावडर मी या ठिकाणी चाळून टाकणार आहे. तुम्हाला यामध्ये बडीशोप थोडीशी जाडसर आवडत असेल तर तुम्ही न चाळता देखील टाकू शकता. बडीशोप आणि वेलचीची पावडर चाळून घेतलेली आहे. आता यामध्ये आपल्याला गूळ वितळून घेतलेले जे पाणी आहे ते पाणी चाळून टाकायचं आहे. बऱ्याच वेळेस गुळामध्ये खडे असतात, त्यासाठी आपल्याला हे पाणी चाळूनच घ्यायचं आहे. पाणी पूर्णपणे थंड न करता थोडंसं गरमच पाणी या ठिकाणी वापरायचं आहे. पाणी गरम असतानाच आपल्याला हे पिठामध्ये टाकून घ्यायचं आहे. सर्व पाणी मी या ठिकाणी पिठामध्ये टाकून घेतलेलं आहे. आता आपल्याला हे पीठ चमच्याने मिक्स करून घ्यायचं आहे. गुळाचं टाकलेलं जे पाणी आहे ते थोडंसं गरम असल्या कारणामुळे मी या ठिकाणी चमच्याने हे पीठ मिक्स करून घेत आहे. चमच्याने आपण पीठ छान मिक्स करून घेतलेलं आहे. यामध्ये आता आपल्याला 2 मोठे चमचे भरून बेसन पीठ टाकायचं आहे. बेसन पिठामुळे आपल्या कापण्याला छान खमंगपणा येतो. त्याचबरोबर यामध्ये आपल्याला 2 मोठे चमचे रवा टाकून घ्यायचा आहे. या ठिकाणी मी बारीक चिरोटी रवा घेतलेला आहे. रवा टाकल्यामुळे आपल्या कापण्याला छान खुसखुशीतपणा येतो. त्यासाठी आपण या ठिकाणी 2 चमचे भरून रवा देखील टाकून घेतलेला आहे. तुमच्याकडे जर बारीक रवा नसेल तर तुम्ही जाड रव्याचा देखील या ठिकाणी वापर करू शकता. आपल्याला पीठ भिजू द्यायचं आहे तर रवा छान फुलला जातो. हे पीठ छान मिक्स करून घ्यायचं आहे. हे मिश्रण थोडंसं पातळ आहे, त्याकरिता मी यामध्ये आणखीन अर्धी वाटी गव्हाचं पीठ टाकून घेत आहे. गव्हाचं पीठ तुम्हाला लागेल तसं तुम्ही यामध्ये मिक्स करू शकता. आपल्याला घट्टसर असा याचा गोळा तयार करून घ्यायचा आहे. आपल्याला हे पीठ एकदम पातळ न करता थोडासा घट्टसर याचा गोळा तयार करून घ्यायचा आहे. 1.5 ते 1.75 वाटे आपण या ठिकाणी गव्हाचं पीठ वापरलेलं आहे. अशा पद्धतीने आपण या पिठाचा एक गोळा तयार करून घेतलेला आहे. आता या पिठाला आपल्याला भिजण्यासाठी साईडला ठेवायचं आहे. एक 10 मिनिट आपल्याला याला भिजू द्यायचं आहे. यावरती मी एक झाकण ठेवलेलं आहे आणि 10 ते 15 मिनिट आपण या पिठाला साईडला ठेवून देऊया.
10 ते 15 मिनिट झालेले आहेत आणि आपलं जे पीठ आहे ते देखील आता छान मुरलेलं आहे. बघू शकता तुम्ही, पहिल्यापेक्षा आता हे पीठ छान मऊ झालेलं आहे. पिठाला आपल्याला परत एकदा छान मळून घ्यायचं आहे आणि या पिठाचा मी अशा पद्धतीने एक लांबट गोळा तयार करून घेतलेला आहे. सुरीने कट करून मी या पिठाचे 4 गोळे तयार केलेले आहेत. अशा पद्धतीने आपण याचा एक गोल गोळा तयार करून घेतलेला आहे. या पिठाचे मी अशा पद्धतीने 4 गोळे तयार करून घेतलेले आहेत. आता आपल्याला हे लाटून घ्यायचे आहेत. या ठिकाणी मी पोळीपाट घेतलेला आहे. पीठ न लावता आपल्याला पोळीपाटाला थोडंसं तूप लावून घ्यायचं आहे, म्हणजेच आपले जे पीठ आहे ते लाटताना खाली चिटकणार नाही. तयार केलेला एक गोळा आपल्याला लाटून घ्यायचा आहे. ज्या पद्धतीने आपण पोळी लाटतो तसंच आपल्याला हे लाटून घ्यायचं आहे. या पिठाची मी अशा पद्धतीने एक पातळ अशी पोळी लाटून घेतलेली आहे. बऱ्याच जणांच्या गव्हाच्या पिठाच्या कापण्या चिवट होतात किंवा एकदमच कडक होतात, तर एकदम चिवट होऊ नये किंवा कडक होऊ नये यासाठी आज आपल्याला थोड्या वेगळ्या पद्धतीने या गव्हाच्या पिठाच्या कापण्या तयार करायच्या आहेत. या कापण्या एकदम खुसखुशीत तयार होतात, त्याचबरोबर या कापण्याला छान लेयर्स देखील पडल्या जातात. या पोळीला आपल्याला तूप लावून घ्यायचं आहे, तर आपल्याला तूप देखील जास्त लावायचं नाही, अगदी थोडंसं आपल्याला या पोळीला तूप लावून घ्यायचं आहे. पोळीची एक बाजू आपण या ठिकाणी दुमडून घेतलेली आहे. दुमडलेल्या बाजूवरती देखील आपण थोडंसं तूप लावून घेतलेलं आहे. आता पोळीची दुसरी बाजू देखील आपल्याला दुमडून घ्यायची आहे. दुसऱ्या बाजूला देखील मी तूप लावून घेतलेलं आहे. आता आपल्याला पोळीचा एक कोपरा या ठिकाणी दुमडून घ्यायचा आहे, त्यावरतीच मी दुसरा देखील कोपरा दुमडून घेतलेला आहे आणि आता आपल्याला याला परत एकदा लाटून घ्यायचं आहे. आता आपल्याला जास्त पातळ पोळी न लाटता थोडीशी जाडसर अशी याची पोळी लाटून घ्यायची आहे. जशी आहे तसंच आपल्याला हे लाटून घ्यायचे, याला गोल आकार देण्याची आपल्याला अजिबात गरज नाहीये. तर अशा पद्धतीने आपण ही पोळी लाटून घेतलेली आहे. बघू शकता तुम्ही, एवढ्या जाडीची मी ही पोळी लाटलेली आहे. तर यावरती मी थोडीशी खसखस टाकून घेत आहे. खसखस टाकल्यानंतर देखील आपण याला थोडंसं लाटून घेऊया. कापण्या तळताना आपली जी खसखस आहे ती निघून जाणार नाही, त्यासाठी आपण खसखस टाकल्यानंतर देखील याला थोडंसं लाटून घेतलेलं आहे. तुम्हाला जशा आवडतील तशा तुम्ही यांच्या कापण्या कट करू शकता. शंकरपाळ्याच्या आकाराच्या किंवा चौकोनी आकाराच्या देखील तुम्ही कापण्या कट करू शकता. पोळीच्या ज्या कडा आहेत त्या आपण या ठिकाणी कट करून घेतलेल्या आहेत. आता आपल्याला याच्या कापण्या कट करून घ्यायच्या आहेत. डायमंड शेपमध्ये मी या ठिकाणी या कापण्या कट करून घेत आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार या कापण्या कट करू शकता. तयार झालेल्या ज्या कापण्या आहेत त्या आपल्याला एका ताटामध्ये ठेवून घ्यायच्या आहेत. एकावरती एक जरी ठेवलं तरी अजिबात एकमेकांना चिटकत नाही. सेम याच पद्धतीने बाकीच्या राहिलेल्या ज्या कापण्या आहेत त्या देखील मी या ठिकाणी तयार करून घेणार आहे. अशा पद्धतीने आपण या गव्हाच्या पिठाच्या जर कापण्या तयार केल्या त्याला लेयर्स छान पडतात, त्याचबरोबर एकदम खमंग आणि खुसखुशीत आपल्या या कापण्या तयार होतात. सर्व कापण्या आपण या ठिकाणी तयार करून घेतलेल्या आहेत. आता आपल्याला या कापण्या तळून घ्यायच्या आहेत. गॅसवरती आपण एक कढई ठेवलेली आहे. कढईमध्ये मी तेल ठेवलेलं आहे तापवण्यासाठी. कमी गॅसवरतीच आपल्याला तेल छान गरम करून घ्यायचं आहे. त्यानंतरच आपल्याला या कापण्या तळून घ्यायच्या आहेत. आपले जे तेल आहे ते छान तापलेलं आहे. यामध्ये आपल्याला थोडं थोडं करून कापण्या सोडून घ्यायच्या आहेत. जेवढ्या बसतील तेवढ्याच कापण्या आपल्याला टाकायच्या आहेत. सुरुवातीला आपल्याला गॅसची जी फ्लेम आहे ती एकदम लो ठेवायची आहे. आपल्या कापण्याचे लेयर्स उघडेपर्यंत आपल्याला गॅसची जी फ्लेम आहे ती एकदम लो ठेवायची आहे. कापण्याचा रंग तुम्ही बघू शकता, खूप मस्त असा रंग आलेला आहे. एकदम खुसखुशीत आणि मस्त अशा आपल्या या गव्हाच्या पिठाच्या कापण्या आपण तळून घेतलेल्या आहेत. याच रंगावरती आपल्याला या कापण्या काढून घ्यायच्या आहेत. एका झाऱ्यावरती मी या सर्व कापण्या काढून घेतलेल्या आहेत. यामध्ये जे काही एक्स्ट्राचं तेल असेल ते आपल्याला निथळून घ्यायचं आहे. सर्व कापण्या मी सेम याच पद्धतीने तळून घेणार आहे. एकदम खमंग आणि खुसखुशीत अशा आपल्या या गव्हाच्या पिठाच्या कापण्या तयार झालेल्या आहेत. मैद्याच्या शंकरपाळ्यापेक्षा गव्हाच्या पिठाच्या आणि गुळाच्या या कापण्या मुलांसाठी नक्कीच फायदेशीर देखील ठरतील. छोट्याशा भुकेसाठी किंवा टी टायमिंग स्नॅक्ससाठी मुलांसाठी तुम्ही अशा पद्धतीने या कापण्या तयार करून ठेवू शकता. तर तुम्हाला आजची ही कापण्याची रेसिपी कशी वाटली ते मला कमेंट करून नक्कीच कळवा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका.
एकदम खमंग आणि खुसखुशीत अशी ज्वारीच्या पिठाची आपल्याला चकली बनवायची आहे. चकली बनवण्याची मशीन जर तुमच्याकडे नसेल तर चकली कशी बनवायची ते देखील आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर चकली बनवण्यासाठी या ठिकाणी मी 2 वाटी ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे. ज्वारीचं पीठ घरामध्ये आपण भाकरी बनवण्यासाठी जे वापरतो ते ज्वारीचं पीठ मी या ठिकाणी घेतलेलं आहे. एखादी वाटी सेट करा, त्या वाटीने सर्व आपल्याला साहित्य घ्यायचे आहे. त्याचबरोबर ज्या वाटीने मी ज्वारीचे पीठ घेतलेलं आहे त्याच वाटीने मी अर्धी वाटी या ठिकाणी बेसन पीठ घेतलेलं आहे. बेसन पिठामुळे आपल्या चकलीला छान चव येते, त्याचबरोबर चकली तुटत देखील नाही. त्यासाठी आपण या ठिकाणी अर्धी वाटी बेसन पीठ घेतलेलं आहे. तर ज्वारीचे पीठ आणि बेसन पीठ आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. तर चमच्याने मी याला छान मिक्स करून घेतलेलं आहे. तर पिठाची आता आपल्याला उकड काढून घ्यायची आहे. तर त्यासाठी मी गॅसवर एक कढई ठेवलेली आहे. तर त्यामध्ये आता आपण 2.5 वाटी पाणी टाकलेलं आहे. जेवढं आपण पीठ घेतलेलं आहे तेवढंच आपल्याला पाणी घ्यायचं आहे. त्यामध्ये मी 1 चमचा तेल टाकलेलं आहे. चवीनुसार मीठ टाकायचे आहे आपल्याला. त्याचबरोबर 1 मोठा चमचा आपण तीळ टाकलेले आहेत, अर्धा चमचा ओवा टाकलेला आहे, अर्धा चमचा आपण जिरे टाकलेले आहेत, एक पाव चमचा आपण हळद टाकलेली आहे आणि पाव चमचा आपण हिंग टाकलेला आहे. त्याचबरोबर 1 मोठा चमचा आपण लाल तिखट टाकलेला आहे. लाल तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार थोडं कमी जास्त देखील करू शकता. आणि एक अर्धा चमचा आपण या ठिकाणी धने पावडर टाकलेला आहे. आता आपल्याला या पाण्याला छान मोठी उकळी आणून घ्यायची. एक मोठी उकळी आली की त्यानंतर आपल्याला यामध्ये ज्वारीचे पीठ टाकायचं आहे. तर सर्व मसाले आपण पाण्यामध्ये घातलेले आहेत. त्यानंतर आपल्याला उंडा चुरताना यामध्ये काहीच घालायची गरज नाही आहे. तर पाण्याला छान उकळी आलेली आहे, तुम्ही बघू शकता. आता यामध्ये आपल्याला एका हाताने पीठ टाकायचं आहे आणि एका हाताने आपल्याला पीठ मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजे यामध्ये गोळे होणार नाही किंवा गुठळ्या होणार नाही. तर उलथण्याच्या पाठीमागच्या बाजूने आपल्याला पीठ मिक्स करून घ्यायचं आहे. तर आता हे सर्व पीठ आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. बघू शकता तुम्ही, अशा पद्धतीने हे पीठ मी मिक्स करून घेतलेलं आहे. आता गॅस मी बंद केलेला आहे आणि यावरती मी झाकण ठेवलेलं आहे. आता आणि एक 5 मिनिट आपल्याला याला वाफू द्यायचं आहे. तर एक 5 मिनिट झालेले आहेत आणि पीठ आणखीनही गरमच आहे. एका ताटामध्ये आपल्याला काढून घ्यायचं आहे. सर्व पीठ मी एका ताटामध्ये काढून घेतलेले. आता आपल्याला हे पीठ व्यवस्थित मळून घ्यायचं आहे.
तर पीठ जे आहे ते आणखीनही खूप गरम आहे. तर हलक्या हातानेच आता सुरुवातीला हे पीठ जे आहे ते आपल्याला मळून घ्यायचं आहे. थोडंसं गरम असतानाच आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे. जर तुम्हाला गरज वाटली तर यामध्ये तुम्ही थोडंसं गरम पाणी टाकू शकता. 2 ते 3 मिनिट याला मळून घ्यायचं आहे. एक 2 ते 3 मिनिट मी छान पीठ मळून घेतलेलं आहे आणि अशा पद्धतीने आपण ह्या पिठाचा गोळा तयार करून घेतलेला आहे. आता आपल्याला या ठिकाणी चकलीची मशीन नसताना चकली बनवायची आहे. तर त्यासाठी मी यामधील थोडासा भाग घेतलेला आहे. यामध्ये मी गरम पाणी टाकलेलं आहे आणि हे पीठ जे आहे ते आपल्याला थोडंसं पातळ बनवून घ्यायचं आहे. मशीनमध्ये पीठ टाकण्यासाठी आपण थोडंसं घट्ट पीठ बनवतो, पण आपल्याला मशीनशिवाय जर चकली बनवायची असेल तर पीठ थोडंसं पातळ करा. आता या ठिकाणी आपण एक जाड अशी कॅरी बॅग घेतलेली आहे आणि त्याला आपण खालच्या साईडने थोडंसं कट करून घेतलेलं आहे. थोडंसं स्टारच्या आकारामध्ये कट करून घेतलेलं आहे मी. जे पीठ आपण थोडंसं पातळ केलेलं आहे ते पीठ आपल्याला या कॅरी बॅगमध्ये घालायचं आहे. कॅरी बॅगने आपल्याला चकली बनवून घ्यायची आहे. जरी यावरती काटे आले नाही तरी देखील चकली खाण्यासाठी छान लागते आणि छान बनते देखील. चकली बनवायची आहे पण चकलीची मशीन नसेल तुम्ही अशा सिंपल पद्धतीने चकली बनवू शकता. तर अशा पद्धतीने आपल्याला एक लांब असा तुकडा काढून घ्यायचा आणि याला गोल असा आकार दिलेला आहे आता, किंवा तुम्ही कॅरी बॅगनेच याला गोल असा आकार देऊ शकता. तर बघू शकता तुम्ही एकदम छान चकली बनते आपली कॅरी बॅगने देखील. तर चकलीची मशीन नसताना देखील तुम्ही एकदम सिंपल पद्धतीने चकली बनवू शकता. बघू शकता किती सुंदर दिसत आहे आणि तळल्याच्या नंतरही तेवढीच खुसखुशीत आणि खमंग लागते. तर अशा पद्धतीने मी ह्या थोड्याशा चकल्या करून घेतलेल्या आहेत विदाऊट मशीनच्या. आता आपल्याला मशीनने देखील चकली बनवायची आहे. तर त्यासाठी या ठिकाणी मी चकलीची जी प्लेट आहे ती घेतलेली आहे स्टारवाली आणि आता आपल्याला यामध्ये चकलीचं जे पीठ आहे ते भरून घ्यायचं आहे. मशीनचं झाकण बंद करायचं आहे आपल्याला, म्हणून आता आपल्याला चकल्या तयार करून घ्यायच्या आहेत. तर बघू शकता तुम्ही मशीनने देखील एकदम इझिली चकल्या तुम्ही बनवू शकता, बिलकुल तुटत नाही आहे तरी देखील या चकल्या अजिबात तुटत नाहीत. तर मशीनने देखील तुम्ही बघू शकता एकदम सुंदर अशा आपल्या ह्या चकल्या तयार होत आहेत. तर अशाच पद्धतीने आता आपल्याला मशीनने देखील चकल्या तयार करून घ्यायच्या आहेत. तर तुमच्याकडे जर मशीन असेल तर तुम्ही अशा पद्धतीने चकल्या बनवू शकता आणि जर मशीन नसेल तुम्ही कॅरी बॅगचा वापर करून चकली बनवू शकता. दोन्हीही तेवढ्याच खुसखुशीत आणि खमंग तयार होतात. तर अशाच पद्धतीने आता मी बाकीच्या राहिलेल्या ज्या चकल्या आहेत त्या देखील करून घेणार आहे. तर जेवढ्या चकल्या आपण तयार करून घेतलेल्या आहेत तेवढ्या चकल्या आपल्याला तळून घ्यायच्या आहेत. गॅसवरती मी एक कढई ठेवलेली आहे, त्यामध्ये मी तेल ठेवलेलं आहे. आपण तर चकली तळण्यासाठी तेल एकदम कडकडीत असं तापलेलं पाहिजे आपल्याला. तेल जर थोडंसं थंड असेल तर चकली तेलामध्ये विरघळते आणि उकलते. तेल मी एकदम कडक असं तापून घेतलेलं आहे. तर गॅसची जी फ्लेम आहे ती थोडीशी हाय आहे. तेल जे आहे ते एकदम छान तापलेलं पाहिजे आपल्याला चकली तळताना. तेलामध्ये जेवढ्या बसतील तेवढ्या चकल्या आपल्याला यामध्ये सोडून घ्यायच्या. छान खुसखुशीत अशा आपल्याला या चकल्या तळून घ्यायच्या आहेत. तर चकलीचा रंग चेंज होईपर्यंत आपल्याला चकली छान दोन्ही साईडने तळून घ्यायची आहे. तर तेलामध्ये चकली टाकल्या टाकल्या त्याला आपल्याला झाऱ्या किंवा चमचा लावायचा नाही आहे. एक अर्धा ते 1 मिनिट आपल्याला चकली तळू द्यायची आहे. जेव्हा चकली तेलावरती तरंगायला चालू होते तर तेव्हा आपल्याला चमच्याने चकली पलटी करून घ्यायची आणि दुसरी बाजू आपल्याला तळून घ्यायची.
आणि चकली तळली कशी समजायची, तर तेलावरती येणारे जे बुडबुडे आहेत ते कमी होतात. बघू शकता तुम्ही, सुरुवातीला तेलावरती खूप जास्त बुडबुडे होते. तेलावरचे जे बुडबुडे आहेत ते आता एकदम कमी झालेले आहेत. एकदम कुरकुरीत खुसखुशीत अशी आपली ही चकली तळून तयार झालेली आहे. अशाच पद्धतीने आता बाकीचे जे राहिलेल्या चकल्या आहेत त्या मी तळून घेणार आहे. ज्या मशीनने केलेल्या चकल्या आहेत त्या देखील आपल्याला तळून घ्यायच्या आहेत. तेलामध्ये टाकताना बऱ्याच वेळेस तुटते, तर अशा पद्धतीने झाऱ्यावरती चकली ठेवून तुम्ही तेलामध्ये सोडून घ्या, त्यामुळे चकली तुटणार नाही. तर एकदम सोपी पद्धत आहे तेलामध्ये चकली सोडण्याची. झाऱ्यावरती चकली ठेवायची आणि त्यानंतर तेलामध्ये सोडून घ्यायची. तर बघू शकता चकलीचा रंग खूप सुंदर असा आलेला आहे. दोन्ही साईडने आपल्याला छान क्रिस्पी अशा चकल्या तळून घ्यायच्या आहेत. तर सर्व चकल्या आपल्या तळून तयार झालेल्या आहेत. तर मी तुम्हाला तोडून देखील दाखवणार. एकदम खुसखुशीत अशा आपल्या ह्या चकल्या तयार झालेल्या आहेत. दोन बोटाने तोडता येतील एवढ्या खुसखुशीत आहेत. संपेपर्यंत चकली कुरकुरीत आणि क्रिस्पीच राहते, अजिबात मऊ पडत नाही.
तर आज आपल्याला बनवायचा आहे टी टायमिंग स्नॅक्स, एकदम हलकी फुलकी, खूप सारे लेयर्स पडलेली खुसखुशीत खस्ता अशी मसाला खारी किंवा मसाला शंकरपाळी. आता या मसाला शंकरपाळीसाठी किंवा खारीसाठी आपल्याला एक मसाला तयार करायचा आहे. तर मी या ठिकाणी मिक्सरचा एक जार घेतलेला आहे, त्यामध्ये आपण 2 चमचे सफेद तीळ टाकलेले आहेत. त्याचबरोबर 1 चमचा आपण या ठिकाणी जिरे टाकलेले आहेत. अर्धा चमचा आपल्याला या ठिकाणी ओवा टाकून घ्यायचा आहे आणि हे सर्व साहित्य आपल्याला मिक्सरला थोडेसे जाडसर फिरून घ्यायचे आहे. याचा आपल्याला पावडर न करता फक्त प्लस मोडवरती आपल्याला हे 2 ते 3 सेकंद फिरून घ्यायचं आहे. एकदम जवळून मी तुम्हाला दाखवत आहे. यामध्ये आपण तिळाचं किंवा जिऱ्याचं पावडर न करता थोडेसे जाडसर आपण हे कुटून घेतलेले आहेत किंवा मिक्सरला फिरून घेतलेले आहेत. यामुळे आपण तेलामध्ये जेव्हा खारी किंवा शंकरपाळी तळतो, खारीमधील तीळ किंवा जे जिरे आहेत ते तेलामध्ये निघून जात नाही. त्यासाठी आपण याला थोडंसं जाडसर असं कुटून घेतलेलं आहे. या ठिकाणी आपण एक मोठा बाउल मैदा घेतलेला आहे. वजनामध्ये जर बघितलं तर आपण या ठिकाणी अर्धा किलो मैदा घेतलेला आहे. आता आपल्याला हा मैदा चाळून घ्यायचा आहे. या ठिकाणी आपण रवा चाळीची जी चाळणी असते त्या चाळणीने हा मैदा चाळून घेतलेला आहे. सर्व मैदा मी या ठिकाणी चाळून घेतलेला आहे. जो तयार केलेला मसाला आहे तो मसाला आपल्याला यामध्ये टाकून घ्यायचा आहे. मी या ठिकाणी चवीनुसार मीठ टाकून घेत आहे. अर्धा चमचा आपल्याला या ठिकाणी लाल तिखट टाकायचं आहे. तुपाचं मोहन न टाकता आपल्याला या ठिकाणी तेलाचं मोहन टाकून घ्यायचं आहे. 3 चमचे आपल्याला या ठिकाणी गरम केलेल्या तेलाचं मोहन टाकून घ्यायचं आहे. तर चमच्याने आता आपल्याला सुरुवातीला मैदा मिक्स करून घ्यायचा आहे. तेलाचं मोहन आपण गरम टाकलेलं आहे, त्यासाठी आपल्याला मैदा चमच्याने सुरुवातीला मिक्स करून घ्यायचा आहे. तुम्ही तेलाच्या ऐवजी तुपाचा देखील वापर करू शकता. यामध्ये जे टाकलेलं तेल आहे ते आपल्याला व्यवस्थित मैद्याला लावून घ्यायचं आहे. आता आपण हातानेच हा मैदा व्यवस्थित मिक्स करून घेतलेला आहे. यामध्ये आपल्याला थोडं थोडं पाणी टाकून याचा घट्टसर असा गोळा तयार करून घ्यायचा आहे. या ठिकाणी मी ज्या वाटीने मैदा घेतलेला आहे त्याच वाटीने मी पाणी देखील घेतलेलं आहे. आता थोडं थोडं पाणी टाकतच आपल्याला हा घट्टसर असा गोळा तयार करायचा आहे. पाणी आपल्याला एकदाच टाकायचं नाहीये. आपलं जर पीठ पातळ झालं तर आपली जी खारी आहे त्याला छान लेअर पडणार नाहीत, त्याचबरोबर तेलकट देखील होऊ शकते. त्यासाठी आपल्याला थोडं थोडं पाणी टाकतच याला घट्टसर असं मळून घ्यायचं आहे. एक अर्धी वाटी पाणी आपल्याला या ठिकाणी लागलेले आहे. अर्धी वाटी पाणी मी वापरून घट्टसर असा याचा गोळा तयार करून घेतलेला आहे. एवढं घट्ट मी हे पीठ ठेवलेलं आहे. आता आपल्याला या मैद्याला झाकून साईडला ठेवून द्यायचं आहे. त्यामुळे आपला मैदा छान फुलतो. त्यासाठी आपल्याला याला रेस्ट करण्यासाठी साईडला ठेवायचं आहे. एका बाउलमध्ये आपण हा मैदा काढून घेतलेला आहे. यावरती झाकण ठेवायचं आहे. आपल्याला याला रेस्ट करण्यासाठी ठेवायचं आहे. तोपर्यंत आपल्याला या ठिकाणी खारीला किंवा शंकरपाळीला लावण्यासाठी एक साटा तयार करायचा आहे. तर आपण या ठिकाणी 2 चमचे तूप घेतलेलं आहे. 1 चमचा आपण या ठिकाणी कॉर्नफ्लॉवर घेतलेला आहे आणि 1 चमचा आपण या ठिकाणी मैदा घेतलेला आहे. तुम्ही मैद्याच्या ऐवजी तांदळाचं पीठ देखील वापरू शकता. आता आपल्याला हा साटा व्यवस्थित फेटून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने आपण हा साटा तयार करून घेतलेला आहे. अर्धा घंटा झालेला आहे आणि आपला जो मैदा आहे तो देखील छान फुललेला आहे. आता या मैद्याला आपल्याला जास्त वेळ मिक्स न करता याच्या लाट्या तयार करून घ्यायच्या आहेत. त्यामुळे आपली जी खारी आहे ती छान खस्ता तयार होते. अशा पद्धतीने आपण याचे 4 गोळे तयार करून घेतलेले आहेत. आता आपल्याला एक गोळा लाटण्यासाठी घ्यायचा आहे आणि बाकीचे 3 गोळे आपल्याला या ठिकाणी झाकून ठेवायचे आहेत. त्यामुळे ते कडक होणार नाही. याची आपल्याला एक पोळी लाटून घ्यायची आहे. जशी आपण पोळी लाटतो त्यापेक्षा थोडीशी जाड आपल्याला ही लाटून घ्यायचं आहे. मैद्याचं असल्यामुळे लाटण्यासाठी थोडंसं अवघड वाटू शकतं. थोडीशी जाडसर मोठ्या आकाराची पोळी लाटून घेतलेली आहे. आता या पोळीला आपल्याला साटा लावून घ्यायचा आहे. जो तयार केलेला साटा आहे तो या पोळीला आपल्याला लावून घ्यायचा आहे. सर्व पोळीला हातानेच मी साटा लावून घेतलेला आहे. पोळीची एक बाजू आपल्याला दुमडून घ्यायची, यावरती साटा लावून घ्यायचा आहे आणि त्यावरतीच आपल्याला दुसरी बाजू देखील दुमडून घ्यायची आहे. परत आपल्याला यावरती साटा लावून घ्यायचा आहे. परत आपल्याला पोळीची एक बाजू दुमडून घ्यायची आहे. आता परत आपल्याला यावरती पोळीची दुसरी बाजू ठेवायची आहे. अशा पद्धतीने आपण चौकोनी आकारामध्ये एक लाटी तयार करून घेतलेली आहे. आता आपल्याला ही लाटून घ्यायची आहे. अशा पद्धतीने याची लाटी तयार केल्यामुळे आपल्या खारीला खूप मस्त अशा लेयर्स पडतात. आता आपल्याला हे लाटून घ्यायचं आहे. एकदम चौकोनी आकार आला पाहिजे असंच काही नाही, तुम्हाला जसं लाटता येईल तसं हे तुम्ही लाटू शकता. अशा पद्धतीने आपण याची एक पातळ अशी पोळी लाटून घेतलेली आहे. जेवढी पातळ आपण ही पोळी लाटली तेवढं पातळ आणि क्रिस्पी अशा आपल्या खारीला लेयर्स पडतात. पोळी लाटून घेतलेली आहे. जास्त जाड नाहीये किंवा जास्त पातळ देखील नाहीये, मीडियम अशी मी ही पोळी लाटून घेतलेली आहे. आता आपल्याला खारी कट करून घ्यायची आहे. तुम्हाला आवडत्या आकारामध्ये तुम्ही खारी कट करू शकता. मी थोडीशी लांबट आणि लंबे आकारामध्ये फिंगर्सच्या आकाराची खारी तयार करून घेतलेली आहे. तर यामध्ये खूप साऱ्या लेयर्स देखील पडलेले आहेत, तुम्ही बघू शकता. बाकीचे जे राहिलेले उंडे आहेत ते देखील मी अशाच पद्धतीने तयार करून घेणार आहे.
आणखीन एक मी तुम्हाला या ठिकाणी लाटी तयार करून दाखवणार आहे. तर सेम तशाच पद्धतीने मी एक पोळी लाटून घेतलेली आहे. त्यावरती आपण साठा लावून घेतलेला आहे. पोळीची एक बाजू आपण दुमडून घेतलेली आहे, त्यावरती आपण पोळीची दुसरी बाजू देखील दुमडून घेतलेली आहे. त्यावरती आपल्याला साठा लावून घ्यायचा आहे आणि एक भाग आपल्याला यावरती ठेवून दुसरा भाग देखील यावरती ठेवून अशा पद्धतीने चौकोनी लाटी तयार करून घ्यायची आहे. ही लाटून घ्यायची आपल्याला आणि खारीच्या आकारामध्ये आपल्याला ही कट करून घ्यायचं आहे. आता सर्व खारी किंवा जे शंकरपाळे आहेत आपले तिखट ते तयार झालेले आहेत. आता आपल्याला हे तळायचे आहेत. तर खारी किंवा शंकरपाळी तळण्यासाठी गॅसवरती आपण एक कढई ठेवलेली आहे, त्यामध्ये मी तेल ठेवलेलं आहे तापवण्यासाठी. तेल आपल्याला लो फ्लेमवरतीच छान गरम करून घ्यायचं आहे. लो फ्लेमवरती मी तेल छान गरम करून घेतलेलं आहे. यामध्ये आता आपल्याला खारी सोडून घ्यायची आहे. तर तेलामध्ये बसतील तेवढे आपल्याला यामध्ये खारी सोडायचे आहेत. खारी फुलण्यासाठी देखील आपल्याला तेलामध्ये जागा ठेवायची आहे. एकदाच जास्त खारी न टाकता आपल्याला थोडं थोडं टाकतच हे तळून घ्यायचे आहेत. आपली जी खारी आहे याच्या लेयर्स छान उकलत आहेत. आता कमी गॅसवरतीच आपल्याला ही खारी तळून घ्यायची आहे, त्यामुळे याच्या लेयर्स छान पडतात. त्याचबरोबर आपली जी खारी आहे ती छान कुरकुरीत आणि क्रिस्पी देखील तयार होते आणि रंग देखील सुंदर येतो आपल्या खारीला. कमी गॅसवरतीच मी ही खारी तळून घेत आहे. याचे जे लेयर्स आहेत ते आता उकलत आहेत आणि मस्त अशी आपली लेयरची खारी किंवा मसाला खारी तयार झालेली आहे. खारीचा रंग बदलेपर्यंत छान आपल्याला ही तळून घ्यायची आहे. तर बघू शकता याचा रंग बदललेला आहे. आता एकदम कुरकुरीत आणि क्रिस्पी अशी आपली ही खारी तयार झालेली आहे. खूप सारे लेयर्स आपल्या खारीमध्ये पडलेले आहेत. एकदम खस्ता खुसखुशीत अशी आपली ही मसाला खारी तयार झालेली आहे किंवा मसाला शंकरपाळी आपली तयार झालेली आहे. दुसरी बॅच देखील आपण या ठिकाणी तळून घेतलेली आहे. बघू शकता तुम्ही खारीला खूप साऱ्या लेयर्स पडलेल्या आहेत. खूप साऱ्या लेयर्स असलेली आपली ही खारी तयार झालेली आहे. आता आपल्याला ही खारी काढून घ्यायची आहे. एकदम खुसखुशीत अशी आपली ही खारी तयार झालेली आहे. आवाज तुम्ही ऐकू शकता.
तर आज आपल्याला बनवायचे खारी शंकरपाळे एकदम वेगळ्या पद्धतीने खुसखुशीत आणि खूप साऱ्या लेयर्स पडलेले, तोंडात टाकताच विरघळतील एवढे खुसखुशीत आपल्याला हे शंकरपाळे बनवायचे. खारीच्या चवीचेच एकदम मस्त असे आपले हे शंकरपाळे तयार होतात. आणि आपल्याला 3 कप मैदा घ्यायचा आहे. मैदा मी या ठिकाणी चाळून घेतलेला आहे. ग्राममध्ये जर बघितलं तर आपण या ठिकाणी 500 ग्राम मैदा घेतलेला आहे, म्हणजेच अर्धा किलो आपण या ठिकाणी मैदा घेतलेला आहे. आता आपल्याला या ठिकाणी यामध्ये 1 चमचा ओवा हातावरती क्रश करून टाकायचा आहे. ओव्यामुळे आपल्या शंकरपाळीला खूप मस्त अशी चव येते. त्याचबरोबर मी या ठिकाणी 3 चमचे तीळ टाकणार आहे. प्रत्येकी 1 कप मैद्याला आपण 1 चमचा तीळ एवढे टाकून घेतलेले आहेत. चवीनुसार मीठ टाकायचं आहे. 1 चमचा मी या ठिकाणी लाल तिखट टाकत आहे. लाल तिखट जर तुम्हाला शंकरपाळीमध्ये टाकायचं नसेल तर तुम्ही स्किप करू शकता. फक्त मिठामधील खारी शंकरपाळी तुम्ही या ठिकाणी बनवू शकता. आता या मैद्यामध्ये आपल्याला तुपाचं मोहन टाकायचं आहे. तर मी या ठिकाणी 1 कप मैद्यासाठी 1 चमचा तूप एवढं वापरणार आहे. तर आपण 3 कप मैदा घेतलेला आहे, तर मी या ठिकाणी 3 चमचे तूप टाकणार आहे. तर 3 चमचे आपल्याला या ठिकाणी तूप टाकायचं आहे.
आता आपल्याला हे जे तूप आहे ते पूर्णपणे मैद्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. तूप आपल्याला पूर्णपणे मैद्याला व्यवस्थित घासून घ्यायचं आहे. जे अशा पद्धतीने आता हे पूर्ण तूप मी मैद्याला व्यवस्थित घासून घेतलेलं आहे. आता यामध्ये आपल्याला थोडं थोडं पाणी टाकत घट्टसर असं आपल्याला हे पीठ तयार करून घ्यायचं आहे. मी या ठिकाणी 1 कप पाणी घेतलेलं आहे. एकदाच पाणी न टाकता थोडं थोडं पाणी टाकतच आपल्याला हे पीठ चुरून घ्यायचं आहे. तर सध्या तर मी या ठिकाणी 1 कप पाणी घेतलेलं आहे. 1 कपपेक्षा जर पाणी जास्त लागलं तर ते देखील मी प्रमाण तुम्हाला सांगणार आहे. तर आता आपण थोडं थोडं पाणी टाकत हे अशा पद्धतीने घट्टसर असं पीठ मळून घेतलेलं आहे. शंकरपाळ्याचं जर पीठ थोडं घट्ट बनवलं तर आपले जे शंकरपाळे ते तेल शोषून घेत नाहीत आणि अजिबात ऑइली होत नाही. शंकरपाळ्याचं पीठ थोडंसं पातळ झालं तर आपले जे शंकरपाळे ते थोडंसं तेल शोषून घेतात, ऑइली होतात, पाहिजे तेवढे कुरकुरीत आणि क्रिस्पी होत नाहीत. त्यासाठी आपल्याला हे पीठ थोडंसं घट्टसर असं मळून घ्यायचं आहे. तर हे पीठ मळण्यासाठी मला या ठिकाणी 1 कप पाणी लागलेलं आहे. 3 कप मैद्यासाठी आपल्याला 1 कप पाणी लागलेलं आहे. चुरलेला जो मैदा आहे तो आपल्याला रेस्ट करण्यासाठी ठेवायचा आहे. हा मैदा मी दुसऱ्या एका भांड्यामध्ये काढून घेतलेला आहे. यावरती आता आपल्याला एक झाकण ठेवायचं आहे. जेवढा जास्त वेळ आपण हा मैदा ठेवला तेवढे आपले शंकरपाळे खुसखुशीत आणि क्रिस्पी बनतात. तर वेळ असेल तर तुम्ही 1 ते 2 तास ठेवू शकता. मी या ठिकाणी हे पीठ 2 तास झाकून ठेवणार आहे.
आता आपल्याला या पिठाला लावण्यासाठी एक साटा तयार करायचा आहे. साटा तयार करण्यासाठी मी या ठिकाणी 3 चमचे तूप घेतलेलं आहे. त्यामध्ये मी 1 चमचा कॉर्नफ्लॉवर टाकलेला आहे आणि त्याचबरोबर 1 चमचा आपण या ठिकाणी तांदळाचं पीठ टाकलेलं आहे. तुमच्याकडे जर तांदळाचं पीठ नसेल तर तुम्ही मैद्याचा वापर करू शकता. कुठल्याही एका गोष्टीचा वापर केला तरी देखील चालतो. आता आपल्याला या मिश्रणाला व्यवस्थित फेटून घ्यायचं आहे. चमच्याने फेटून आपल्याला बटरसारखं एकदम स्मूथ असं हे तयार करायचं आहे. चमच्याने मी याला एक 2 ते 3 मिनिट छान फेटून घेतलेलं आहे. बघू शकता तुम्ही एकदम सॉफ्ट आणि एकदम बटरसारखं स्पॉन्जी असा हा साठा तयार झालेला आहे. 1 ते 1.5 तास मी हे पीठ झाकून ठेवलं होतं. या पिठाला आपल्याला परत एकदा मळून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने मी अर्धा ते 1 मिनिट मी याला मळून घेतलेला आहे. आता आपल्याला याचे 4 गोळे तयार करायचे आहेत. अशा पद्धतीने मी याच्या 4 लाट्या तयार केलेल्या आहेत. आता आपल्याला एक लाटी लाटायला घ्यायची आहे आणि बाकीच्या जे लाट्या आहेत त्या आपल्याला झाकून ठेवायच्या आहेत. आपण ही लाटून घेऊया. तेल, तूप किंवा मैदा मी काहीच न वापरता ही लाटून घेत आहे. आपण पोळी जशी लाटतो तसंच आपल्याला हे पातळ असं लाटून घ्यायचं आहे. जेवढं शक्य होईल तेवढं पातळ आपल्याला हे लाटून घ्यायचं आहे. मैद्याचं मिश्रण असल्यामुळे लाटण्यासाठी आपल्याला थोडंसं जड जाऊ शकतं. पोळीपाटाच्या खाली आपल्याला एक कपडा टाकायचा आहे, त्यामुळे आपला पोळीपाट हलणार नाही आणि आपल्याला ही पोळी व्यवस्थित लाटता येईल. आता अशा पद्धतीने मी ही पोळी लाटून घेतलेली आहे. बघू शकता तुम्ही एवढी पातळ मी ही ठेवलेली आहे.
आता आपल्याला यावरती साठा लावून घ्यायचा आहे. जो आपण तयार केलेला साठा आहे तो यावरती आपण लावून घेऊया. चमच्यानेच मी हा साठा पूर्ण पोळीवरती व्यवस्थित लावून घेणार आहे. तुमच्याकडे ब्रश असेल त्याने तुम्ही लावू शकता किंवा हाताने लावला तरी देखील चालतं. आता चमच्याने मी पूर्ण पोळीवरती साठा लावून घेतलेला आहे. पोळीचा एक भाग आपल्याला अशा पद्धतीने दुमडून घ्यायचा आहे आणि दुसरा भाग देखील आपल्याला पहिल्या भागावरतीच दुमडून घ्यायचा आहे. परत आपल्याला ही पोळी आणखीन दोनदा दुमडून घ्यायची आहे. व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे अशा पद्धतीने मी ही पोळी दुमडून घेतलेली आहे. एक चौकोन आपण या ठिकाणी तयार करून घेतलेला आहे. आता आपल्याला हे लाटून घ्यायचं आहे. आता हे लाटताना देखील आपल्याला पातळच लाटून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने मी याची देखील एक पोळी तयार करून घेतलेली आहे. आता एक डब्बीचं झाकण घ्यायचे आपल्याला आणि डब्बीच्या झाकणाने आपल्याला हे कट करून घ्यायचे आहेत. आपल्याला गोल आकाराचे शंकरपाळे तयार करायचे आहेत. तुम्हाला हवं असल्यास तुम्ही कुठल्याही आकारामध्ये शंकरपाळी कट करू शकता. डबीच्या झाकणाने अशा पद्धतीने आपल्याला ही शंकरपाळी कट करून घ्यायचे आहेत. सर्व शंकरपाळी मी या ठिकाणी कट करून घेतलेले आहेत. आता आपल्याला हे काढून घ्यायचे आहेत. जे शंकरपाळे ते अशा पद्धतीने मी काढून घेतलेले आहेत. खूप सारे लेयर्स आपल्या शंकरपाळ्याला पडलेले आहेत. तळण्याच्या अगोदरच तुम्हाला मी दाखवते, म्हणजे तुमच्या लक्षात येईल की आपले जे शंकरपाळे आहेत ते खूप साऱ्या लेयर्सचे तयार होतील. आपण लेयरचे शंकरपाळे केलेले आहेत. तेलामध्ये टाकल्यास या लेयर्स उकलू शकतात. त्यासाठी आपल्याला काटे चमच्याने याला मध्यभागी प्रेस करून घ्यायचं आहे. व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे मध्यभागी आपण काटे चमच्याने याला अशा पद्धतीने प्रेस केलेला आहे. त्यामुळे तेलामध्ये गेल्यास याच्या लेयर्स उकलणार नाही. आणि आता आपण गोल आकारामध्ये शंकरपाळी कट केलेले आहे. पुरीसारखे आपले हे शंकरपाळे फुगू नये त्यासाठी आपल्याला तर काटे चमच्याने आपल्याला याला टोचून घ्यायचं आहे, म्हणजेच तेलामध्ये गेल्यास आपले हे शंकरपाळे फुगणार नाही. सर्व शंकरपाळे मी अशाच पद्धतीने तयार करून घेणार आहे. चमच्याने मध्यभागी आपल्याला एक रेष टाकून घ्यायची आहे. अशा पद्धतीने थोडंसं दाबून प्रेस करून घ्यायचं आहे. दोन्ही बाजूने मी या ठिकाणी चमच्याने याला दाबून घेत आहे आणि काटे चमच्याने याला आपण टोचून देखील घेऊया. अशा पद्धतीने आता सर्व शंकरपाळे आपल्याला तयार करून घ्यायचे आहेत. आता आपले जे शंकरपाळे ते तयार करून घेतलेले आहेत मी. आता आपल्याला हे शंकरपाळे तळून घ्यायचे आहेत. आता शंकरपाळी तळण्यासाठी गॅसवरती मी कढई ठेवलेली आहे आणि कढईमध्ये मी तेल ठेवलेलं आहे तापवण्यासाठी. तेल आपल्याला मंद आचेवरतीच गरम करून घ्यायचं आहे. लो फ्लेमवरतीच आपल्याला हे शंकरपाळे तळून घ्यायचे आहेत. लो फ्लेमवरती तळल्यामुळे आपले शंकरपाळे एकदम छान खुसखुशीत आणि कुरकुरीत तयार होतात. हाय फ्लेमवरती जर तुम्ही तळले तर यावरती छोटे छोटे बबल्स येऊ शकतात आणि त्याचबरोबर आपले जे शंकरपाळे आहेत ते खुसखुशीत आणि कुरकुरीत होणार नाही. त्यासाठी आपल्याला लो फ्लेमवरतीच हे तळून घ्यायचे आहेत. तेलामध्ये जेवढे बसतील तेवढेच आपल्याला टाकून घ्यायचे आहेत. आपल्याला थोडेसे कमीच टाकायचे आहेत.
शंकरपाळ्या फुलण्यासाठी देखील आपल्याला तेलामध्ये जागा पाहिजे, त्यामुळे आपण तेलामध्ये सुरुवातीला थोडे शंकरपाळे टाकून घेतलेले आहेत. लो फ्लेमवरती आता आपण आलटी पलटी करत याला छान तळून घेऊया. 2 ते 3 सेकंद आपल्याला याला असंच तळू द्यायचं आहे. 2 ते 3 सेकंदानंतर आपल्याला झाऱ्याने आपल्याला याला पलटी करत छान तळून घ्यायचं आहे. दोन्ही बाजूने आपल्याला छान क्रिस्पी असे तळून घ्यायचे आहेत. तेलामध्ये टाकल्यानंतर तुम्ही बघू शकता हळूहळू आता याचे लेयर्स उकलत आहेत आणि एकदम सुंदर अशा आपल्या शंकरपाळ्याला लेयर पडलेले आहेत. तर बघू शकता तुम्ही मस्त अशा लेयर पडलेल्या आहेत आपल्या शंकरपाळ्याला. एकदम खमंग खस्ता कुरकुरीत असे आपले हे शंकरपाळे तयार होतात. सेम याच पद्धतीने आता आपल्याला बाकीचे सर्व शंकरपाळ्या तळून घ्यायचे आहेत. खाण्यासाठी एकदम मस्त लागतात. दिवाळीच्या फराळाच्या डब्यामध्ये सर्वात लवकर रिकामा होणारा डब्बा म्हणजेच आपला हा शंकरपाळ्याचा असणार आहे, कारण एवढे खमंग आणि खस्ता असे आपले हे शंकरपाळे तयार होतात. तुम्ही या शंकरपाळ्यावरती चाट मसाला, थोडीशी लाल तिखट टाकून देखील खाऊ शकता. खूप मस्त लागतात आणि महिनाभर तुम्ही डब्यामध्ये ठेवले संपेपर्यंत हे शंकरपाळे असेच कुरकुरीत आणि क्रिस्पी राहतात. शंकरपाळ्याचा रंग मस्त असा आलेला आहे, लेयर्स देखील खूप सारे पडलेले आहेत. आता आपल्याला हे शंकरपाळे काढून घ्यायचे आहेत. बाकीचे जे राहिलेले शंकरपाळे ते देखील मी अशाच पद्धतीने तळून घेणार आहे. सर्व शंकरपाळे आपले तळून तयार झालेले आहेत. बघू शकता तुम्ही कुरकुरीत आणि क्रिस्पी असे आपले हे शंकरपाळे झालेले आहेत. याचा आवाज देखील तुम्ही ऐकू शकता. खूप सारे लेयर्स पडलेले आपले हे शंकरपाळे तयार झालेले आहेत. तुम्हाला आजचा हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून कळवायला विसरू नका. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक देखील करा. तर अशाच नवनवीन रेसिपी बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया तशाच एका छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.